लोक माझ्यावर जळतात, त्यासाठी कुठला मंत्र वापरला पाहिजे म्हणजे त्या जलसीचा माझ्यावर इम्पॅक्ट होणार नाही? ह्याचं उत्तर खूप छान आपले स्वामी विज्ञानंदांनी मत्सरघात मुक्ती या पुस्तकात दिलेलं आहे. ते म्हणतायत, जर लोकांच्या जलसीपासून वाचायचं असेल तर मंत्र तर जपाच, प्रत्येक मंत्रामध्ये एक आध्यात्मिक ताकद आहे, पण त्यासोबतच स्वतःला जपा, स्वतःचं वर्तन जपा. आपल्या ब्रह्मांडाचा नियम आहे यत पिंडी तत् ब्रह्मांडी. म्हणजे माझ्या मनात कोणाविषयी जलसी असेल, कोणाचं चांगलं झालंय आणि कळत नकळत मला कुठेतरी वाईट वाटत असेल, तर तो सेम इम्पॅक्ट माझ्यावर होईल. उद्या जर माझं चांगलं होतंय तर माझ्यावर जळणारे खूप लोक तयार होतील. पण जर कोणाचं चांगलं होतंय आणि मी मनापासून खुश होते, आनंदी होते, मनापासून त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते, तर जेव्हा जेव्हा माझं चांगलं होईल तेव्हा मला आशीर्वाद देणारे, माझ्या चांगल्यामध्ये आनंदी होणारे अनेक लोक मला भेटतील. मला ही गोष्ट खूप पटली आणि मी ती मनापासून कॉन्शियसली फॉलो करणार आहे की कळत नकळत माझ्या मनात कोणाविषयी वाईट नाही नाही येत आहे आणि मला खात्री आहे ते फॉलो केल्यामुळे माझ्या आयुष्यात चांगलेच इम्पॅक्ट होणार आहे. सो तुम्हाला पण पटला हा थॉट तर नक्की फॉलो करा. तुमच्या इष्ट देवतेच्या मंत्र चॅन्टिंग सोबतच तुम्ही स्वतःला सुद्धा जपा, स्वतःच्या वर्तनाला जपा, म्हणजे आपल्याला सुद्धा कोणाच्याही मत्सराचा काही त्रास होणार नाही आणि आपला घात होणार नाही.